नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आपण ज्या बगीच्यामध्ये आलेले आहेत तर ते बगीचा साधारणतः एक 6 महिन्यापूर्वी आपल्याकडे आलेलं आहे आणि बगीचा एकदम चांगला आहे, सुंदर आहे. त्याच्यामुळे आज पडत्या पावसामध्ये आपण इथं आलेले. तर थोडीशी जी गळ होती तर ती समस्या म्हणून त्याने आपल्याला बोलवलेलं आहे. आम्ही तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. प्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊ. नाव सांगा.
नमस्कार मित्रांनो, सुदाम बाप्पासाहेब पोकळे, राहणार राखादोडा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
हे झाडं आहेत आपले. आता या झाडाचं वय किती आहे आणि साधारण याच्यावर माल किती असेल?
वय सरासरीचं 8 चालू रनिंगला आणि सरासरी माल याच्यात 55-55 60 किलोच्या आसपास माल आहे झाडाला.
अरे नाही, माल ज्यावेळेस कृषी गाथाच्या मार्गदर्शनाच्या आधी तुमच्या झाडामध्ये आणि आजच्या झाडामध्ये काय बदल वाटतो?
खूप फरक पडलाय झाडाला. क्वालिटी पहिले पिवळसरपणा जास्त धावला होता याच्यावर. नंतर मग तुमची गाठभेट झाली, नंतर मग थोडंसं तुम्हाला विचारून बघ औषध पाणी घेतलं तर व्यवस्थित कलरिंग आली, क्वालिटी आली मालाला.
बरोबर. आता या ज्या झाडाचं नियोजन आहे, 7व्या वर्षात झाडं म्हणजे एकदम जवळजवळ मिळत मिळत आलेले आहेत.
हो.
आणि हे झाडं 7 वर्षाची झाडं काळ्या जमिनीत कशी येऊ शकतात? आता जमिनीचा प्रकार पाहिला आपण जाणून घेऊ. तर ह्या जमिनीचा प्रकार कसा आहे, काळपट आहे का थोडासा वाळकट मिक्स आहे?
नाही ना, काळपट काळ, प्युअर काळी जमीन आहे आपली.
हा मित्रांनो, जमीन काळी असो, जमीन धसाडा असो, कोणती जमीन असो, त्याच्यामध्ये झाडाला जीव जसा आपण लावतो त्या प्रकारे झाडं येत असतं. म्हणजे तुम्ही जितका झाडाला जीव लावता आणि तुमचं लक्ष बगीच्यावर जर जास्त असलं, सांगणारा सांगतो, मार्गदर्शन करणारा करतो, पण शेतकरी जे आहेत तर त्यांनी ते सगळ्या गोष्टी अवलंबल्या पाहिजेत, त्या केल्या पाहिजेत, तरच माल हा क्वालिटी येऊ शकतो आणि झाडंसुद्धा कोणत्याही जमिनीत चांगले येतात. तर सुदाम भाऊ, आपल्या झाडावरती साधारण मालाची जी क्वालिटी तर ती ह्या 2 महिन्यामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक पडला?
क्वालिटी चेंज झाला ना. आपण फवारणी घेतली मागच्या महिन्यात, फवारणी घेतली तर आपण चेंजिंग झाला आणि एक आता ह्या चालू महिन्यात घेतली तर त्यातून आणखीन हा थोडा रिझल्ट आणखीन भारी पडल.
बरोबर आहे. आता आपले सुरुवातीचा यंदा जो जो पिरियड होता, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये अवकाळी पाऊस झाला, त्याच्यानंतर झाडं फोडायला अडचण आली आणि ह्या सर्व गोष्टी असताना सुद्धा एक 55-60 किलोच्या आसपास माल भरण किंवा थोडासा मागं पुढे होऊ शकतो.
हो बरं ना, त्यात ॲक्युरेट माप नाही म्हणजे तरी सरासरी 50च धरा.
हा, बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीनं माल या झाडावरती सध्या आहे. आता हे जे झाड आहेत तर यांच्यावर आपण जर 7व्या वर्षी 50 किलो जरी माल पकडला तर आपल्या झाडाची संख्या किती आहे टोटल?
सगळे आमची झाडं, सगळी संख्या 750 झाडं आहे आपली.
आता हे झाडं 750 आहेत. याच्यावरचे माल एकंदरीत याच्या आधी जे रिझल्ट होते तुमचे कृषी गाथाकडले आणि त्याच्या आधीच्या याच्यामध्ये डिफरन्स झाल्याने वाटतो का?
दुकान हा वाटतो ना, थोडा लय फरक वाटतो ना.
तुम्ही समाधानी आहे का? बरोबर.
तर
पहिल्यापेक्षा आता लय फरक वाटतो.
बरोबर.
नंबर एक क्वालिटी, ते झाड बी चांगलं झालंय.
बरोबर. आता येणाऱ्या काळामध्ये हा जो माल आहे, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की हा जो माल आहे या क्वालिटी जर पाहिली झाडाची साईजची तर आजच जवळजवळ माल तोडण्यायोग्य झालेला आहे. हा माल सध्या या वर्षी चालू वर्षी माल पण खूप कमी आहे आणि त्याच्यामुळं मोसंबीला चांगली रेट भेटते ना अशी अपेक्षा आहे. परंतु जी गळीचा प्रश्न होता, कारण आज आपण फक्त गळीसाठीच इथं आलेलो आहे, तर आता तुम्हाला तो मुद्दा दाखवतो नेमकं काय. आता या झाडाखाली तुम्हाला गळ दिसते, त्यांनी बोलवलं होतं मला की ही जी गळ होते तर ही कशामुळे होते. तर मित्रांनो यासाठी आपण आज आलो होतो. तर ही गळ जी महत्वाचं आहे, तर हा जो डाग पडतो जमिनीच्या लगत जे फळं असतात आणि त्याच्यानंतर त्याची जी गळ होती, तर ही गळ नाही आहे, तर हे भापीचा प्रकार आहे. कारण या झाडावर कुठंही वर शेंड्यापासून पाहिलं तर खालपर्यंत एकही फळ पिवळं नाही किंवा गळाच्या माऱ्यात नाही किंवा मगरी किंवा देठ कुजा असं काहीच नाही. फक्त हे जे फळं असतात तर याला आपण गळ म्हणू शकत नाही, कारण जे झाडाची आपण छाटणी करत असतो तर त्यावेळेस ती छाटणी कमीत कमी जमिनीपासून 2 फूट हाईटला आपलं फळ पाहिजे, जेणेकरून आपण आता गळीचा मुद्दा आला म्हणून तुम्हाला बोलतो, याला ग्लायशल मारून किती दिवस झालेले?
बरोबर. एक महिना एक झाला, एक महिना पूर्वी मारलं असेल.
एक मिनिट. बरोबर.
पण ह्या पावसात जास्तच भाप लागली, मग आता पाऊस पडल्यामुळे औषध गवतच नाही राहिलं त्याच्यात.
मित्रांनो बरोबर आहे. मित्रांनो मी व्हिडिओमध्ये वारंवार सांगतो की तुम्हाला जे ग्लायशल मारायचं तर ते सुरुवाती म्हणजे फक्त जून महिन्यापर्यंतच तुम्ही मारू शकता. ज्यावेळेस फळामध्ये रस उतरतो तर त्याच्यानंतर आपण मोसंबी बागेमध्ये कुठल्याही प्रकारचं तणनाशक वापरू नका, जेणेकरून खालच्या साईडची जी फळं आहेत तर त्यांना बाप लागू शकते. आता याचं कारण काय आहे बाप लागण्याचं, तर सुरुवातीला ज्यावेळेस जमीन तापलेली असते आणि त्याच्यानंतर पाऊस पडतो आणि ते त्याच्यातून जमिनीतून निघणारी जी गरम वाफ आहे त्यामुळं फळाचं टेम्परेचर म्हणजे फळाला एक चटका बसतो आणि फळ ह्या असं गिराजल्यासारखं होतं आणि ह्या असं फळ होऊन त्याच्यानंतर या फळाची गळ होते, म्हणजे फळातलं टेम्परेचर वाढल्याच्या नंतर हे फळ बरोबर झाडापासून सुटून जातं आणि खालचा जो परिसर आहे म्हणजे झाडाच्या पूर्ण जे झाड जमिनीलगत जे फळं आलेले आहेत तर ते पूर्ण सुटून जातात आणि शेतकऱ्याला वाटतं ही गळ झाली काय आणि याच्यावर कोणती फवारणी घ्यावा, औषधाला खर्च, तर तसं काही नाही आहे. तुम्ही काही जरी केलं तरी फक्त याच्यावरती झाड हे वर कसं उचलता येईल आणि याचे फळं जे आहेत तर ते जमिनीपासून वर कसे उचलता येईल एवढंच पाहावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरच ही आपली गळ थांबणार आहे. तर गळीसाठी मुद्दा फवारणी नाही आहे, तर मुद्दा आहे की फळं हे जमिनीच्या वर पाहिजे, जेणेकरून छाटणी अशी करा की फळ हे जमिनीलगत किंवा जमिनीपासून कमीत कमी 1.5 फूट अंतरावर असलं पाहिजे. तर सुदाम भाऊ, आपला बाग चांगला आहे, फळं चांगले आहे, शेवटचा मुद्दा असा आहे की तुम्ही शेतकऱ्याला काय सल्ला द्याल मोसंबी बाबतीत?
हो. हे खूप अतिशय चांगली बातमी आहे की KRUSHIGATHA 6 महिन्यापूर्वी KRUSHIGATHAकडून औषध पाणी मी घेऊ राहिलो, खतं बियाणे, तर त्यांच्यापासून खूप मला रिझल्ट बी चांगला आलाय. अगोदर दुसऱ्या दुकानात घेतला पण ते एवढं काय रिझल्ट आला नाही मला. झाडाची क्वालिटी बदलली, फिनिशिंग मालाला झाली. KRUSHIGATHA त्यांचं एक चांगलं वैशिष्ट्य आहे की त्यांनी माझ्याकडं आशीर्वाद दिलाय असं एक म्हणायचं आहे.
<laughs> धन्यवाद.
त्यांनी लक्ष दिलंय माझ्याकडे म्हणून माझा एक बगीचा एक चांगला अतिशय सुंदर प्रकारे झालाय.
बरोबर. तर मित्रांनो, असंच तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद सर.
राम.